नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बेरोजगार सुयश या यूट्यूब चॅनलवर. आणि जसं की तुम्ही बघताय, आम्ही छान तयारी करून आता चाललोय गिरणा डॅमला. तर गिरणा डॅमला आम्ही चाललोय मासे खायला स्पेशली. तर आजचा जो व्लॉग आहे, आज हा Food vlog होणार आहे स्पेशल. सो बघत राहा. हे बघा, ही राहुलची पोरगी आहे, हसते.
ती पोरगी कोणाची आहे आम्हाला नाही माहिती.
राहुलची पोरगी आम्हाला अशी हसत असते सतत. असा व्हिडिओ काढतो मी, व्हिडिओ काढताना बघून ती मला हसते.
हे Suzuki open the sunroof.
हा Girna dam आहे मित्रांनो, जो तुम्ही बघताय. मालेगावपासून एक 18 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि असा हा डॅम आहे. गाडीची पार्किंग इकडे आहे. गाडीची पार्किंग इकडे करून गेटमधून तुम्हाला पायी जावं लागतं पलीकडे. तू मेरे से प्यार करती है की नाही वो बोल.
ऐसा आहे का?
तर आता आपण मासे घ्यायला चाललोय. मासे इथे असं बाहेर भेटतात हॉटेलमध्ये, इथल्या मोस्टली हॉटेलमध्ये पण भेटतील, पण हॉटेलपेक्षा आपण बाहेरून मासे घेऊ आणि त्यांना बनवायला सांगू, ते बनवून देतील आपल्याला. आता ते तुम्हाला बनवण्याची प्रोसेस पण मी दाखवतो. त्यापूर्वी आपण मासे तर घेऊन येऊ. मासे कुठले काय बघू, इथे कसे मासे भेटतात काय भेटतात, त्या हिशोबाने आपण मग ठरवू. तर हे इथे मार्केट आहे छोटंसं. मार्केटमध्ये इथे मच्छी आहे. बघू आपण कोणती मच्छी चांगली आहे. निशांत आणि मी आलोय. लॉबस्टर बघायचं का मित्रांनो तुम्हाला? लॉबस्टर दाखवतो मी.
हा बघा, हा आहे लॉबस्टर आणि त्याच्या आजूबाजूला जे आहेत ते चिलापी आहेत. आम्हाला वाटलं मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे मासे असतील, पण तिथे चिलापी आणि भडक्याशिवाय दुसरं कुठलेच मासे नव्हते. भडक्या पण काही नव्हताच I think तिथे. त्याच्यामुळे आम्ही चिलापीच घेतले आणि चांगले साफ करून घेतले चिलापी. आणि तुम्ही विचार करत असाल की आवाज अचानक एवढा चेंज कसं काय झाला आवाजात, तर गंमत अशी आहे की तुम्ही जसं बघितलं थोडंसं फुटेजमध्ये तुम्हाला म्युझिक ऐकायला आलं असेल बॅकग्राऊंडला, तर तिथे कुठेतरी पलीकडे खूप लाऊड म्युझिक चाललं होतं. त्याच्यामुळे मला या व्हिडिओचा ओरिजिनल साऊंड जो आहे तो ठेवता नाही आला, सो मी तो म्यूट केला आहे आणि आता इथून पुढे व्हिडिओचा ओरिजिनल साऊंड तुम्हाला ऐकायला येईल.
आपण आता मासे आणलेत, मावशींना मासे बनवायला देऊ. आपल्याला मावशी बनवून देणार आहेत मासे. तर आता मावशी मासे धुत आहेत मित्रांनो. आपण मावशींना मासे आणून दिलेत, मावशी मासे बनवत आहेत. ते आता पहिले धुत आहेत चांगल्या पाण्यात. धुवून आपण त्यांना 1.5 किलोचा टिक्का आणि अर्धा किलोचे लटपट सांगितलंय. तर आपण आता पूर्ण प्रोसेस बघू कसं होतं.
मासे टाकून घे रे पहिले. हा बघ. पाय दादा कसे
मावशींनी आता 3 एक वेळा पाण्यातून काढलंय याला चांगलंच.
चार पाण्याने धुतलेले.
4 पाण्यांनी धुतलंय बघा मावशींनी. आता हे 4 पाण्याने धुवून हे मसाल्यासाठी होत आहे, टिक्क्यासाठी. आता टिक्क्याचा मसाला तयार होतो इथे. त्याला मॅरिनेट करावं लागेल अगोदर मित्रांनो, त्याच्यासाठी हे अगोदर मॅरिनेशनला ठेवताय. आता कुठले कुठले मसाले टाकले?
मीठ टाकलं दादा,
हां.
मिरची येते
मिरची टाकली, धना पावडर टाकली, टिक्का, हां हां,
हा टिक्का मसाला, हे आपलं पावडर,
आरारोट.
आरारोड.
आरारोट,
हां,
हे असं सगळं यांनी टाकलंय. आता आता टिक्क्यासाठी मसाला तयार होतोय. हे आता थोडा वेळ मॅरिनेट करतील याच्यात आणि मग हे तेलात फ्राय होईल.
चांगलं कालव.
तर आता आपली मच्छी इथे फ्राय होते. लटपटला थोडा वेळ आहे, आपण त्या अगोदर टिक्का ऑर्डर केला आहे. तर हा टिक्का फ्राय होतोय आपला. टिक्का एक 5 मिनिटात रेडी होईलच. जसा टिक्का रेडी होईल तसा आपण तुम्हाला टेस्ट करून सांगू काय आहे, कसं आहे. हे मटनची भाजी करताय. भाजी करताय का मावशी?
भाजी म्हणजे आता बॉईल करून राहिली.
अच्छा, तर तुम्ही चिकन वगैरे पण आणू शकता आणि चिकन वगैरे पण करू शकता.
खाऊन पाय.
त्यांनी आपल्याला टेस्टला दिलेलं आहे चिकन.
खार आहे का?
एकदम स्वादिष्ट आहे मित्रांनो, एकदम बरोबर आहे, काहीच नाही खारं आलं नाही.
खार आहे का? मग ते कसं काय खारं म्हणजे?
नाही नाही, एकदम बरोबर आहे. तर इथं असं तुम्ही इथं येऊन तुम्ही पार्सल पण नेऊ शकता. हा आपला टिक्का, टिक्कासोबत कांदा, लिंबू आणि चाट मसाला त्यांनी दिलाय.
अभी निकल रहा.
टेस्ट करून आता निशांत भाऊ आपल्याला पहिले सांगतील. निशांत भाऊ, कसा आहे टिक्का?
टिक्का अतिशय चांगला बनला आहे, थोडा क्रिस्पीनेस पण आहे आणि जे मसाले वगैरे आहे त्यांचा पण चांगला एसेन्स येत आहे.
अरे वा वा वा. तर मित्रांनो,
आणि मेन बात म्हणजे Fish जे आहे ते खूप फ्रेश भेटलेले आहेत.
हा राकेश भाऊ ॲक्च्युली राकेश खात नाही, राकेश प्युअर व्हेजिटेरियन असल्यामुळे आपल्याला राकेश भाऊंना काही विचारून उपयोग नाही आहे.
मी तर खातच नाही.
तर आता मी टेस्ट करून बघतो आणि तुम्हाला सांगतो टिक्का कसा झालाय. टिक्का ॲक्च्युली मसाला झालाय हातात.
काल दत्त जयंती
हा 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 मसाला एक नंबर आहे, टिक्का खूप भारी झालाय. आणि आता थोड्या वेळात आपलं लटपट पण येणार आहे, लटपटची पण तुम्हाला मी टेस्ट सांगतो.
होती.
अगोदर टिक्का संपवू द्या, टिक्का खाऊन मग लटपट आपण खाऊ. हे आता आपलं लटपट तयार होते. लटपटला जे मसाले वगैरे वापरले ते मावशी सांगतील आपल्याला. मावशी, लटपटला काय काय वापरलंय?
मीठ, मिरची, हळद, धना पावडर, खोबरं, खडा मसाला, काळा मसाला आणि कांदा.
हां हां, अच्छा अच्छा. मावशी आता भाकरी करण्यात बिझी आहे. मावशी भाकरी बनवत आहेत, लटपटसोबत ऑर्डर करणारच आहे भाकरींची.
इकडे लटपट होत आहे. लटपट एक 5-10 मिनिटात तयार होईलच. आणि लटपट आणि भाकरींचे आपण मग तुम्हाला टेस्ट करून सांगू कशी आहे काय. भाऊ, लटपट कसं झालं एकदम खरं सांग.
लटपट सोबो सोबो आहे.
सोबो आहे.
एवढं चांगला नाही आहे.
अर.
टिक्काच्या कम्पॅरिझनने लटपट ठीक आहे.
अच्छा, टिक्काच्या कम्पॅरिझनने ठीक आहे.
हम्म.
तर आता मी लटपटची टेस्ट घेतो भाकरीसोबत. भाकरी पण मागवली आपण, तुम्ही बघू शकता. भाकरीसोबत मी लटपटची टेस्ट घेतो आणि तुम्हाला सांगतो लटपट बेस्ट होतं की टिक्का बेस्ट होता. आहा, लटपट बेस्ट आहे, फक्त टिक्का याच्यापेक्षा जास्त बेस्ट होता, एवढंच रिझन आहे. राकेश ॲक्च्युली नॉनव्हेज खात नाही, तर आपण त्याच्यासाठी शेवभाजी सांगायला चाललोय. मावशी शेवभाजी करणार आहेत. काका, शेवभाजी आहे का?
हा, शेवभाजी करावं लागेल दादा.
शेवभाजी काय प्लेट आहे?
तुम्ही 100 रुपये.
100 रुपये प्लेट आहे. त्याच्यासोबत भाकरी किती?
ती भाकर वेगळी ना दादा.
भाकर वेगळी येईल का? एक शेवभाजी लावा आणि त्याच्यासोबत 2 भाकरी देऊन द्या.
हा, आता तुम्हाला भाकर किती लागतात?
आता 2 भाकरी द्या आणि शेवभाजीसोबत 2 भाकरी द्या.
बरं चालेल.
आता शेवभाजी आल्यावर तुम्हाला शेवभाजीचा पण रिव्ह्यू आपण देऊ. राकेश भाऊ शेवभाजीचा रिव्ह्यू देतील. आम्ही तर देणार नाही, आम्ही तर खाऊ शकणार नाही, कारण राकेश भाऊ व्हेजिटेरियन आहेत आणि आम्ही नॉनव्हेज खातो. सो त्या हिशोबाने तुम्हाला शेवभाजीचा रिव्ह्यू फक्त राकेश भाऊच देतील. तर इथे राकेशची शेवभाजी आली आहे. राकेश भाऊ, शेवभाजी दाखव. वा वा, क्या बात आहे. तर ही शेवभाजी आता राकेश भाऊंची प्युअर व्हेजवाल्यांची शेवभाजी इथं आली आहे. राकेश भाऊ, टेस्ट करून सांगा कशी.
छान झाली आहे.
छान झाली ना? आवडली ना तुम्हाला?
हो.
ओके. शेवभाजी कशी झाली आहे, काय झाली ते आता आपण टेस्ट करू आणि मग मी तुम्हाला सांगतो. आपल्याकडे नॉनव्हेजवाले आपण वेगळी भाकर मागवली, आपण आपली वेगळी भाकर टेस्ट करून तुम्हाला सांगू.
चालेल, इथं हात घाल ना.
हां, एकदम छान अशी शेवभाजी आहे. नॉनव्हेजची पूर्ण रेसिपी वेगळी आहे, शेवभाजीची पूर्ण रेसिपी वेगळी आहे. आणि आता इथून आपण खाऊन पिऊन मनमोकळ्या पद्धतीने निघणार आहे. तुम्हाला आता मी सगळं संपवल्यावर, खाऊन झाल्यावर भेटतो. तर मित्रांनो, जेवण एकदम पद्धतशीर झालंय, जरा जास्तच दाबून झालंय. आणि आता संध्याकाळ झाली. <coughs> आणि निशांत भाऊ घरी पार्सल घेत आहे मासे, तुम्हाला दाखवतो मी. घरासाठी आता पार्सल रेडी होतंय, म्हणजे भाऊ कटिंग करतोय आपलं आणि निशांत घरी पार्सल घेऊन चाललाय हे मासे. आता इथून आम्ही जवळजवळ 15-20 मिनिटात, अर्ध्या तासात घरी पोचू. आणि निशांत आज रात्री पण मासे खाईल. म्हणजे विचार करा, दुपारी पण आम्ही इथे गिरणा डॅमला येऊन मासे खाल्ले, आता निशांत घरी जाऊन पण मासे खाणार आहे. एवढा भाई माशांचा लवर आहे, एवढा भाई नॉनव्हेजचा लवर आहे. ठीक आहे, साहजिक आहे, त्याची तब्येत एवढी आहे, त्याची उंची एवढी आहे, त्याच्यामुळे त्याला तेवढं लागतंच. सो आपण त्याला काही बोलू शकत नाही. आणि आजचा जो व्लॉग आहे, आजचा जो व्हिडिओ आहे, आशा करतो तुम्हाला आवडला असेल. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.